आणि त्याच अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी मडकी बनवताय घट बस थांबण्यासाठी.
गट गट बनवतो. हो हो, बनवतो ना.
कसे बनवतात, कसे काय, कशापासून बनवतात?
मातीपासून. माती आणायची, बनवायची, मळायची, पायानं पायानं तुडवायची, मग ती उतरायची चाकावर घेऊन, परत घडायचे. घडणं झाल्यानंतर त्याला पावडर लावायची, पावडर चोळायची, भट्टीत न्यायचे, भाजायचे. बरेच कुठं नाही त्याला.
साधारण एक घट बनवला किती खर्च येतो तुम्हाला
खर्चाचा काही अंदाज काढता येत नाही एवढा, पण मग तरी निम्मा निम्मा येतोच खर्च त्याला. 4-5 रुपये खर्च येतोच या गटाला.
आणि विक्री कितीपर्यंत जाते?
जात्यात 7-8, 7-8पर्यंत जाते, 9, जसे जसे रेट वाढत जातील तसे तसे.
कधीपासून तुम्ही हा धंदा करता
हा 12 वाजता करीत आलो आम्ही आतापर्यंत. आजी पंजाईपासून करतो. बाकी आता आम्हीही करतो. आता इकडून पुढं पोरं करते नाही करते त्याचं नाही सांगता यायचं, पण आम्हीही करू राहिलो.
आणि ते याच्यात परवडतं का तुम्हाला? दुसरा व्यवसाय काही नाही का
काहीच काहीच नाही परवडत, पण मग व्यवसाय नसल्यामुळं मग हे करावं लागतं.
तुमचं?
नाही शेती नाही, काही नाही काही, त्याच्यामुळे हे आम्हाला केल्याशिवाय पर्यायच नाही. हां, दुसरं काय करणार आहे मग आता? नाही रोजंदारी करणं, शेतीत काम करता येत ना काही करता येत, त्याच्यामुळे हे करावंच लागतं ना आम्हाला. याच्यामध्ये काहीच परवडत नाही. 4-5 माणसं राबत याच्यामध्ये. आता 3 महिन्यापासून 4-5 माणसं राबत्यात, किती 50-60 हजार रुपये आम्हाला भेटणार. हां, घर खर्च त्याच्यामध्ये, कमाई खर्च, हा खर्च किती राहणार? काहीसुद्धा परवडत नाही. फक्त पोट भरायची विद्या येतं म्हणून पोट भरायची कामं चालू आहे, दुसरं काय नाही होत याच्यावर.
काय नाव आपलं?
माझं नाव रतन नामदेव शिकारे.
काय सांगाल, आता नवरात्र उत्सव सुरू होतोय, तुम्ही घटच बनवण्याचं काम करताय, कधीपासून बनवता?
घट्ट आता मस्त 2-2.5 महिने पण बनून राहिलो, पण ऊन नाही काही नाही, भरपूर अवकाळ आहे. असं वाळत नाही काही नाही. आता परतीचा पाऊस चालू झाला, आणखीन जोरात आहे. असं वाळायला काही चान्सच नाही आता.
कधी करता तुम्ही हा व्यवसाय?
हा पारंपरिक. हो, मला तसं करा द्यायला तसं करू राहिलो.
काय नाव?
वाल्मिक बाळू शिकारे.
ही परंपरा पहिल्यापासूनच चालू आहे घटस्थापनाची. काय आहे, आता ते थोडेसे कमी पडत चाललं ते, कारण आता कसं राहिले, कारागीर कमी होत चालले आणि मागणी थोडीशी.
कारागिरी का बरं कमी होत चालली?
पण मग आता काही नवीन कारागीर बरं त्यांना येत नाही ना. जे जुने कारागीर आहे त्यांना जेव राहिले. आता हे नवीन पोरं काही शिकती नाही.
का बरं शिकते नाही?
हां, आता काय सांगावं, ते ते म्हणजे काळे हातवाच्या आहे का नाही?
हां.
ते ना शिक्षणाच्या मागं लागले, त्यांना काळे कपडे व्हायची लाज वाटते काय, त्याच्यामुळे थोडंसं कमी मान पडत चालला बा असं, दुसरं काही नाही.
काय नाव?
हां,
काय नाव आपलं?
बाळू काशीनाथ शिकारे.